रोज रोज टिफिनमध्ये भाजी चपाती खाऊन मुलं कंटाळलेली असतात आणि मग सुट्टीच्या दिवशी त्यांना असं काहीतरी चटपटीत आणि वेगळं खायची इच्छा असते. सॉस तर मुलांचा फेवरेट असतो आणि मग सॉससोबत खाण्यासाठी असं काहीतरी चटपटीत बनवावं, पण त्यासाठी जास्त वेळसुद्धा लागू नये असं वाटत असेल तर ही recipe तुमच्यासाठी. फक्त रवा आणि कोथिंबीरपासून ही recipe आपण तयार केलेली आहे. तर यासाठी मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर पाणी न घालता जाडसर याचं वाटण तयार करून घ्यायचं. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती चाळणीवरती निथळून घेतलेली आहे, अजिबात यामध्ये पाणी नाही. या recipe साठी आपण कोथिंबीरीच्या देठाचा सुद्धा वापर करणार आहे, त्यामुळे पूर्ण कोथिंबीर एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. जास्त साहित्याची या recipe साठी अजिबात गरज नाही आणि वेळसुद्धा जास्त लागत नाही. तर एका कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये मिरची लसूणचं जे वाटण केलं होतं ते घालायचं. एखादा मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता या recipe ला चव छान यावी आणि अगदी खुसखुशीत लागावं यासाठी दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळसुद्धा थोडेसे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीचा वापर थोडा जास्त करायचा, त्यामुळे चव खूप छान येईल. अगदी अर्धा मिनिट ही कोथिंबीर तेलामध्ये परतून घ्यायची. पूर्ण शिजवत बसायची गरज नाही, फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे. पाण्याला छान खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. जसं आपण उपीट करताना पाणी घेतो आणि त्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये रवा घालतो तसंच करायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता पाण्याला फास्ट गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची. तर पाण्याला खळखळून अशी उकळी आली की गॅस पुन्हा स्लो करायचा आणि यामध्ये रवा घालायचा. हा रवा भाजून घेतलेला नाही, त्यामुळे गुठळ्या होऊ शकतात, तर पटकन मिक्स करून घ्यायचं, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. या recipe साठी आपण रवा भाजून घेतलेला नाही, कच्चाच रवा वापरलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं याला वाफ द्यायची आहे, त्यामुळे हा रवा मऊ पडेल आणि व्यवस्थित शिजलासुद्धा जाईल. तर दोन मिनिटांनंतर झाकण काढून व्यवस्थित हा रवा पुन्हा एकदा हलवून घ्यायचा. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, अगदी एकसारखा हा रवा शिजवून घ्यायचा. रवा अजिबात भाजलेला नव्हता तरीसुद्धा तो कढईला अजिबात चिटकत नाही, म्हणजे व्यवस्थित तो शिजला गेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं. तर यावरती पुन्हा दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता रवा व्यवस्थित असा फुलला गेला आहे. आता हे रव्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित पसरून याला थोडंसं थंड करून घेऊया, कारण हे मिश्रण पुन्हा आपण मळून घेणार आहे आणि याचे बॉल्स तयार करणार आहे, त्यामुळे हे थंड करून घ्यायचं.
तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे थंड होऊन जातं. तीन ते चार मिनिट हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. अजिबात हाताला गरम लागत नाही. रवा थंड झाल्यानंतर थोडासा कोरडा पडतो, त्यामुळे हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि याचा मऊसर गोळा तयार करून घ्यायचा. हाताला पाणी वगैरे लावायची अजिबात गरज नाही, कारण हे व्यवस्थित शिजलं गेलं तर हाताला हे चिकटलं जात नाही. तर लगेचच याचे गोळे तयार करून घ्यायचे. अगदी कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो आणि सॉसबरोबर तर अगदी भन्नाटच लागतो. तर हे व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊया. तर याचे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. अगदी मोठा गुलाबजाम असतो त्या आकारामध्ये याचे गोळे तयार करून घ्यायचे. जास्त मोठे गोळे करायचे नाही, नाहीतर ते आतून रवा तसाच कोरडा राहतो. तर बघा, या आकाराचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने गोळे केले की अगदी खुसखुशीत आतपर्यंत भाजले जातात आणि वरून एकदम कुरकुरीत होतात. हे गोळे आपण तळून घेणार असलो तरीसुद्धा अजिबात तेलकट होत नाहीत. अत्यंत पौष्टिक असं होतं, कारण यामध्ये चमचमीत असं दुसरं काहीच वापरलेलं नाही. तर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल अगदीच कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता हे गोळे सोडून घ्यायचे. गॅस पुन्हा मंद करायचा आणि मंद गॅसवरती हे गोळे तळून घ्यायचे आहेत. थोडासा आकार सेट होऊ द्यायचा. हलका रंग चेंज झाला की मग झाऱ्याने याला हलवून घ्यायचं. आता हे गोल आकाराचे गोळे आहेत, त्यामुळे सगळ्या बाजूने भाजण्यासाठी याला सतत हलवत राहावं लागेल. तर एक दोन मिनटं तळल्यानंतर याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर अजून एखादा मिनिट हे तळून घ्यायचं, म्हणजे अगदी कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तर एक तीन ते साडेतीन मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि मस्त कुरकुरीत असे हे तळले गेले. हे तळण्यासाठी जास्त तेलसुद्धा लागत नाही, त्यामुळे हे गोळे अजिबात तेलकट होत नाहीत. तर हे बाजूला काढून ठेवूया आणि यामध्ये उरलेले शिल्लक राहिलेले जे गोळे आहेत ते तळून घेऊया. गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर तेल कडकडीत तापलं जाईल आणि याचा रंग लगेचच चेंज होईल. त्यामुळे हे जास्त तेलकटसुद्धा होईल आणि आतपर्यंत खमंग असं भाजलंसुद्धा जाणार नाही. त्यामुळे मंद गॅसवरतीच हे तळून घ्यायचं, त्यामुळे हे एकदम कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. तर अजिबात जास्त साहित्याची गरज नाही, घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्येच हा पदार्थ तयार होतो. हे बनवण्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनटं पुरेसे होतात. अगदी पटकन होणारा पदार्थ आहे, त्यामुळे हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भरपूर अशी कोथिंबीर आणि फक्त एक वाटी रवा यामध्ये हा पदार्थ तयार झालेला आहे. हा पदार्थ सॉससोबत खायलासुद्धा खूप छान लागतो किंवा मग असाचसुद्धा खाऊ शकतो. तर एक गोळा यातला मी तुम्हाला मोडून दाखवते. अजिबात तेलकट झालेला नाही आणि आतून अगदी खुसखुशीत झाला आहे. आतून एकदम सॉफ्ट असतो आणि वरून एकदम कुरकुरीत असं होतं. अगदी झटपट बनणारा हा पदार्थ खायला एकदम टेस्टी लागतो. शिवाय यासाठी जास्त साहित्याची सुद्धा गरज लागत नाही. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.